नमस्कार, आपण दहा इंग्रजी म्हणी मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. Reap as you sow. पेरावे तसे उगवते. टिट फॉर टॅट. जशास तसे. गुड माइंड गुड फाइंड. जशी दृष्टी तशी सृष्टी. Haste makes waste. अतिघाई संकटात नेई. Old is gold. जुने ते सोने. Time is money. वेळ अनमोल असते. No pain no gain. कष्टाविना फळ नाही. Walls have ears. भिंतीला कान असतात. Do well and have well. करावे तसे भरावे. First come first serve. हाजीर तो वजीर.